मिरजेत मुस्लिम धर्मियांचा पवित्र सण बकरी ईद तथा ईद उल अधा सण मोठ्या उत्साहात साजरा. ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांचे सामुदायिक नमाज पठण. मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी विविध पक्षातील सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती. मिरजेत उत्साहात साजरा केला जात आहे ईद उल अधा तथा बकरी ईद हा सण. आज दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी ईद उल अदा तथा बकरी ईद हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच मुस्लिम बांधवांकडून बकरी ईद निमित्त सामुदायिक नमाज पठण, बकऱ्यांची कुर्बानी कार्यक्रम संपन्न करण्यात आला. तर मिरजेतील ईदगाह मैदान येथे मुस्लिम बांधवांकडून सामुदायिक नमाज पठण करण्यात आले. तर समस्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक राजकीय पक्षातील नेत्यांनी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी तसेच पोलीस अधिकाऱ्यांकडून समस्त मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. ईद उल अधा निस्वार्थ, त्याग, विश्वास आणि क्षमा या सद्गुण तत्वांना मूर्तरूप देते. या आनंदाच्या प्रसंगातून प्रेरणा मिळते. तर शांततापूर्ण, सामंजस्यपूर्ण आणि प्रगतिशील समाजासाठी बंधुभावाचे बंध अधिक दृढ करण्याचा प्रयत्न या सणाच्या माध्यमातून केला जातो. तर ईद उल अदा हा सण त्याग, करुणा व गोरगरीब तसेच उपेक्षितांच्या कल्याणासाठी परोपकाराचा संदेश देतो.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू. शाही ईदगाह और जामा मस्जिद इंतज़ाम कमेटी के जानिब से सभी देशवासियों को ईद उल अज़हा बकरीद ईद की बधाई देता हूँ. कुर्बानी का जो आज की जो दिन है, सही मायनों में हमें भी अपने देश के लिए, अपने पूरे मुल्क के लिए कुर्बान होना पड़े तो ये ट्रस्ट की जानिब से हम सब इल्तिजा करते हैं कि हर एक शख्स इस कुर्बानी की अहमियत को समझकर इस देश की तरक्की में हाथ बार लगाए. आमीन.